हॅलो.
हॅलो.
हा बोला ना.
आवाज यायलाय का ताई?
हा येतोय ना.
सांगू दे का ताई?
हो.
म्हणजे छोटे छोटेच आहे ताई, म्हणजे सांगू दे का?
हा सांगा ना, अनुभवच ना?
हो.
हो सांगा ना.
बर. मी आधी ना ताई छोट्या रेंटच्या घरात राहत होते मी.
हा. हम्म.
मग पैशाचं खूप हे होत होतं, म्हणजे भाडा ते भरायचं होत नव्हतं.
हा.
मग नंतर आम्हाला सासू आम्हाला घर दिली ताई. म्हणजे मी स्वामींना खूप पाया पडले होते, की आमचं स्वतःचं घर.
हम्म. हा हा.
मग सासूच आम्हाला घर दिली.
हो. हो.
मग म्हणजे आधी माझ्याकडे छोटं एक फोटो होतं.
हा स्वामींचा.
मग त्यात हां, स्वामींचा फोटो होतं.
हा.
मग त्यालाच मी जप करत होते, कारण माझ्याकडे पुस्तक नव्हतं.
हा.
फक्त जप करत होते सकाळ संध्याकाळ.
हो हो.
आणि स्वामींना असं म्हणजे म्हणत होते, की माझं स्वतःचं घर असू दे, घर भेटू दे, घर भेटू दे.
हा.
मग मला सासूनी घर दिलं ताई.
हा हा.
मग परत घर दिल्यावरती आमच्या दिरांना सरकारी नोकरी लागली.
अरे वा.
मग त्यांनी आम्हाला देऊन त्यांनी बाहेर बाहेर राहायला गेले ती.
हा हा, म्हणजे तुम्हाला दिरांनी घर दिलं आणि ते स्वतः बाहेर राहायला गेले असं.
हां.
हा.
मग पैशाचं पण अडचण कमी झालं स्वामीच्या कृपेने.
हम्म. हा हा. हो.
मग तिथनं आमचं आता सगळं चांगलं चाललंय ते.
स्वामींच्या कृपेने.
हो.
तुम्ही कुठून हं.
असं छोटे छोटेच अनुभव आहेत ताई, पण म्हणजे मनाला खूप आनंद होतो.
देणारे हो. आता स्वामींनी एवढं घर दिलंय म्हटल्यावर ह्यात छोटा अनुभव तर नाही असू शकत माझ्या मते.
काय ते?
स्वामींनी स्वतःच घर म्हणजे दिलंय तुम्हाला दिरांनी, तर तो तर काही छोटा अनुभव नाही आपल्या माझ्या दृष्टीने तरी छोटा तर नाही अनुभव.
हो, मी हेच लई अभिमान वाटतंय ताई मला. बाकी काही नाही.
हो.
आणि मला असं भास होतंय ताई स्वामींचं.
कसला?
म्हणजे असं मी असं उगं बसले, असं काहीतरी विचार करत करत असले ना, तर मला असं एकदा पडद्यातनं मला स्वामी दिसले होते.
हो, कारण ते आपण ते सतत तुमचं नामस्मरण चालू असेल, स्वामींचा ध्यास, मग ते स्वामींना मनात जे विचार चालताय तेच तुम्हाला मग ते स्वामींचं मग कदाचित दर्शनही होत असेल त्यांच्या रूपात तुम्हाला.
हां. हो का? म्हणजे असं मला पडद्यातनं त्याने अक्षरशः असं दिसले होते ताई.
हा.
मी जाऊन बघितले तर तिथं कोणीच नाहीये. माझ्या डोळ्यातनं पाणी झालं तेव्हा.
बापरे.
असं झालेलं आहे ते. मग मी ह्यांना पण सांगितले होते. त्यांनी म्हटले, "तू असं म्हणजे तुला भास होतय, काय होत नाही, घाबरू नको" म्हटले होते.
हा. हो हो.
हो.
तुम्ही नामस्मरण करत असाल मग ते स्वामींचा धावा केल्यामुळे मग स्वामींना यावंच लागतं ना.
हो. म्हणजे असं पूर्ण असं दिसले ते मला अक्षरशः दिसले असं खरं-खरं. असं मला वाटलं.
स्वामी.
मग मी पडदा उघडून बाहेर बघितले तर कोणीच नाहीये तिथं.
हा. हो.
बाकीच्या पण इच्छा स्वामी तुमच्या नक्की पूर्ण करतील.
हो. एवढेच आहे ताई. अजून बाकी काही नाही.
हम्म. दररोज स्वामी चरित्र सारामृताचे नित्यसेवेचे दररोज 3 अध्याय वाचत चाला. गुरुवारपासून सुरुवात करायची.
करू दे का?
हम्म.
हो. म्हणजे दररोज 3 अध्याय वाचायचं का ताई?
हो, दररोज 3 अध्याय वाचायचे ते नित्यसेवेत.
मी एक एक वाचते ताई.
एक एक नाही वाचायचे, 3 भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ.
असं वाचायचं का?
हा, दररोज 3 अध्याय वाचायचे. मग बुधवारी चालू करायचं, गुरुवारी पारायणाची समाप्ती होती, परत गुरुवारपासून चालू करायचं.
असं का?
मग 7 दिवसात हो, त्याला तर नित्यसेवा म्हणतात. 3 माळी स्वामी समर्थ जप करायचा आणि 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे वाचायचे. तुमची किती मोठी इच्छा असू द्या, स्वामी पूर्ण करतातच.
एवढंच. हो.
हो.
बरं ताई.
कारण हे सेवा दिंडोरीत ना गुरुमाऊली प्रत्येक गुरुवारी आणि रविवारी त्यांचं म्हणजे ह्याचा कार्यक्रम असतो ना तिथं प्रश्न उत्तराचा.
हां. हां, हां.
तेव्हा मग ते सांगताना दररोज 3 अध्याय 3 माळी जप करायचा.
हां. वाचायचं का?
हो.
म्हणजे सकाळी वाचायचं का संध्याकाळी ताई?
जेव्हा वेळ मिळेल तेव्हा वाचायचा. सकाळी टाइम फिक्स ठेवायचा.
मग
सकाळी वाचला तर सकाळी, संध्याकाळी वाचला तर संध्याकाळी.
असं का?
हा.
कारण संध्याकाळी मला ह्या टायमालाच टाईम मिळतंय ताई. मी सकाळ म्हणजे
मग चालेल ना, संध्याकाळी वाचायचं. तसं काहीच नाहीये, नियम काहीच नाही, कधीही वाचा तुम्ही.
आणि दुपारी मी YouTubeवरती सर्च केले होते की दुपारी वाचायचं नसतंय असं काय आहे का ते?
दुपारी तसं काही नसतं, फक्त 12 ते 12:30च्या वेळेत वाचायचं नसतं. असं काही नाही 12 हा, असं काहीच नाही, कोणतेच नियम नाहीये.
12 ते 12:30. असं का ताई?
हा.
बरं, बरं.
हो, करू शेअर तुमचा अनुभव.
हो ताई चालेल.
हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. कसं वाटलं ते माझा अनुभव?
छान वाटलाय ना अनुभव.
म्हणून ते मला असं म्हणजे खूप हे वाटतंय ताई, तेवढंच माझं. मग मी तेव्हापासून अजून लई मानते ताई स्वामींना.
सर्व इच्छा पूर्ण होतील तुमच्या.
असंच होतंय.
हो, स्वामींच्या कृपेने सर्व इच्छा पूर्ण होतील.
हो. बरं. Thank you ताई.
हो.
हो. ठेवू दे का ताई?
हो.